सासूबाई. हा बोल. माझी तब्येत बरी नाही ना, उद्या आपल्याला घट बसवायच्यात. माझी साफसफाई बरीच राहिलीत, तर तुम्ही मला थोडी मदत केली असती कामात तर बरं झालं असतं.
हे होय ग, माझ्या आल्या तू काही मोल करीन समजते का? तुझी काम आहेत, तू तू कर.
हा मा बरं आहे बघ. हा जेवली का? हा.
होय मम्मी, स्वयंपाक काय केलेला नाही का? अगं भूक लागली मला.
अरे पोरा, तुला तर माहिती मावले गुडघं दुखत आहेत आणि गुडघ्याने मला काय जास्त वेळ उभं राहत नाही, नाही तर मी केला असतं स्वयंपाक.
आल्या का बाई साहेब, तुला स्वयंपाक नाही करता आला का?
अहो मी कामाच्या गडबडीत विसरून गेले, थांबा आत्ता करते.
कामं करत होती म्हणजे? भूक लागली होती मला.
त्रिभुवनी भुवनी पाहता.
होय रे पोरा, आता गट बसावलाय, रोजच्या रोज माळा घालाय, फुलं आणि जा. देवी काय कमी पडून द्यायची नाही आपल्याला. हा.
हा मम्मी, चालन.
अहो सासूबाई, मी तुम्हाला एक काम सांगितलं तर तुमचे गुडघे दुखतात, पण तासन तास तुमच्या मुलीसोबत गप्पा मारायच्या म्हणले ना की मग तुमचे गुडघे दुखत नाही. सासूबाई, फक्त देवाची पूजा अर्चा करून काही देव भेटत नसतो. खरी लक्ष्मी तर तुमच्या आहे ना सोनामध्ये असती. असो, पण तुम्हाला काय समजणार, एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीची शत्रू असू शकते, आज समजलं मला.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी.